हाय गाईस, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. सो आता दादर स्टेशनहून सरळ खाली उतरल्यानंतर हा रानडे रोड आहे आणि रानडे रोडला इथे तुम्हाला दिसू शकतं या साईडला सरोदय सुपर मार्केट आहे. त्याच्या अपोजिटच समोरच हे तुम्हाला दिसतंय साई गणेश कलेक्शन. सो आता आपण आतमध्ये जाणार आहोत, चला जाऊया. सो गाईज, आता आपण आतमध्ये आलोच आहोत. सो हे ओनर आहेत या शॉपचे. सो त्यांचं नाव विचारूया आपण.
नमस्कार, माझं नाव मंगेश गावकर.
अच्छा, तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
मी या धंद्यामध्ये जवळजवळ 40 वर्ष आहे आणि इथे मी 11 वर्ष आहे जवळजवळ. या दुकानात मी 11 वर्ष मी बिझनेस करतो आहे.
अच्छा, तुमचं स्वतःचं फॅक्टरी?
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. माझ्याकडे 3 गारमेंट्स आहेत आणि माझं होलसेल पण आणि रिटेल पण चालू आहे इथे. आणि इथे बाहेरून बाहेरून कस्टमर येतात, माझ्याकडून माल घेऊन जातात.
अच्छा, आणि
हे बघा असं होलसेल पण आहे आणि रिटेल पण चालू आपल्याकडे आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही होलसेल विक्रेता आहेत आणि रिटेलर पण आहेत. अच्छा.
तुम्हाला एखादा पीस पाहिजे तर तो पण भेटू शकते आणि नेऊन बिझनेस करायचं असेल ते पण आपण देऊ शकतो तुम्हाला.
तो एज काय असेल?
आमच्याकडे न्यूबॉर्न पासून 15 वर्षापर्यंत आमच्याकडे असे हे आहेत, पीस आहेत.
अच्छा,
आता न्यूबॉर्न पासून बघितलात ना तर 45 रुपयापासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
स्टार्टिंग आहे तुमच्या.
हा, 45 रुपीज पासून. हे बघा, असे जबले आहेत, हे असे, हे बघा, हे जबलेमध्ये आहे.
ओके, हे 45, हे 45 रुपीजमध्ये तुम्ही बघू शकता.
हे 45ला आहे. हे
हे लहान मुलांचे जबले आहेत आणि हे पण ते दाखवत आहेत, हे पण 45ला आहे.
बघा, हे 45ला आहे, हे 60 रुपीज आहे, 70ला आहे, जशी क्वालिटी घ्याल तशी आहे.
60, 75 या रुपीजमध्ये तुम्हाला इथे भेटू शकतं.
हे तुम्हाला पाहिजे,
तुम्हाला कलर्स पण मिळतील यामध्ये, तुम्ही बघताच आहात बरेचसे कलर्स पण अवेलेबल आहेत.
हे बघा, तुम्हाला असे भेटतील तुम्हाला
वाव, म्हणजे कपडा पण खूप छान आहे, म्हणजे असं टोचेल असं काहीच नाही.
50 टोटल मलमल वगैरे कॉटन आहेत. 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये अशी जशी क्वालिटी घ्याल तशी तुम्हाला रेट येतील त्याच्यामध्ये.
तसे रेट्स आहेत. हे तुमच्याकडे सिंगल पीस घेतल्यावर काय रेट असतील आणि बल्कमध्ये घेतल्यावर काय रेट असतील?
तुम्ही सिंगल घेतलात ना तरी तुम्हाला बल्कच्याच रेटनेच देणार आम्ही. 45लाच देणार तुम्हाला. चांगल्यामध्ये मलमलचे कपडे आहेत हे बघा, प्युअर कॉटन आहे.
मस्त आहे.
याच्यात 1% तुम्हाला पॉलिस्टर भेटणार नाही. बाळाच्या स्किनच्या हिशोबाने पीस आम्ही बनवलेले आहेत.
अच्छा,
तुमच्याकडे बाळांना म्हणजे युजफुल असे, म्हणजे उन्हाळ्यात पावसाळ्यात लागतील असे छोटे छोटे कपडे आहेत का घरी त्यांना म्हणजे सुटेबल असे होतील घरी घालायचे?
हे आता तुम्हाला दाखवले ना सगळे, हे सगळे त्यातलेच पीस आहेत.
हां हां.
हे बघा ना, भरपूर माल आहे माझ्याकडे.
हां हां.
हे बघा, 130 रुपयाला एकदम प्युअर कॉटनचे फ्रॉक, 130ला पीस, 130ला.
हां हां. वा, मस्त. हां, सुंदर आहेत ना?
किती छान पीस आहेत बघा ना,
किती सुंदर आहेत, किती मस्त आहेत बघा.
प्युअर कॉटन येणार तुम्हाला.
प्युअर कॉटन आणि लागणार पण नाही बाळाच्या अंगाला, एकदम मऊ आहे.
याच्यामध्ये तुम्हाला 15 व्हरायटी भेटेल माझ्याकडे, याच्यामध्येच वेगवेगळ्या प्रकारचे.
किती सुंदर. आणि ह्याच्यात 15 व्हरायटी आहेत त्यांच्याकडे.
हे बाळांची टोपरी आहे ते बघा ना.
हां हां बाळांची टोपरी तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची आहेत का?
हे टोपरी भरपूर प्रकारची आहेत.
अच्छा.
बाळाचे लंगोट आहेत हे बघा इथे.
लंगोट पण आहेत.
लंगोट लंगोट पण आहे.
ओके. हां. हां.
बाळाचे असे टोपरी आहेत.
हां.
न्यूबॉर्न साठी पोटपट्टा पाहिजे तर तो पोटपट्टा पण आम्ही ठेवतो लहान मुलांना.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या कलरमध्ये लंगोट आहेत, टोपरी
हम्म. हम्म.
अच्छा,
कलरमध्ये आहेत.
हम्म. हम्म.
तुम्हाला 20 रुपयाला एक आहे, न्यूबॉर्नचं आहे.
20 रुपयापासून न्यू बॉर्नचं.
आणि तेच मूल वाढले की जरा पीस साईज वाढते, मग त्याच्यात पैसे वाढत जातात, पैसे वाढत जातात.
बरोबर आहे. साईजनुसार. हां.
म्हणजे हे 20 रुपीजला आहे का?
हा, 20 रुपीजला आहे.
अच्छा, लंगोट आहेत 20 रुपीजला, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हे लंगोट आहेत. हा, चांगल्या क्वालिटीमध्ये. हे बघ,
वा, हे मस्त आहे.
वाव, हे मस्तच आहेत.
त्याच्यामध्ये अशी टोपरी आहे.
हे काय आहे? टोपरी, टोपी आहे बाळाची.
हे टोपी आहेत बाळाची. हे असे काय कॅरेक्टरमध्ये पण एलिफंट कॅरेक्टर.
वा,
वाव, मस्तच आहेत एलिफंटचे,
हे बघ, हे बघ,
खूपच सुंदर आहे हो.
क्यूट वाटतं एकदम, क्यूट आहे,
हे बघा, एलिफंटची सोंड आणि किती क्यूट आहे.
सही आहे,
मस्त आहे.
तुम्हाला भरपूर प्रकारचे हे बघा ना, इथे भरपूर प्रकारचे पीस आहेत.
छान वाटतं. वाव, हे पण छान आहे. म्हणजे एक एक व्हरायटीनुसार तुमच्याकडे आहेत.
तुम्ही घ्याल तेवढं कमी आहे माझ्याकडे.
वा, हे तर मिकी माऊसच आहे ना? आणि हे जोकर टाईप आहे, याच्या वर पण हे आहे, शेंडी आहे ना?
भरपूर प्रकारचे आहेत. शेंडी आहे त्याची.
जरा काढून दाखवा. फोटो काढ ना.
त्याच्यात पण कलर भरपूर आहेत माझ्याकडे.
हे चांग
अरे वा, हे असं पण होतं का?
हा,
म्हणजे कॅप मस्तच वाटते, ते जोकरची कॅप असते ना तसं वाटतं.
हा, किती सुंदर आहे. आणि यांच्याकडे कलर पण आहेत ह्याच्यात भरपूर.
आणि कलर्स पण यांच्याकडे आहेत,
तर आता थंडीला पाहिजे तुम्हाला उलचे कॅप पाहिजे तर उलचे कॅप पण माझ्याकडे उलन कॅप पण आहे.
उलन कॅप पण आहेत.
त्याच्यामध्ये पण
सही वाटतंय.
वा, मस्त
ह्याच्यात पण तुम्हाला 10 ते 20 प्रकारचे भरपूर आहेत माझ्याकडे सगळे.
डिझाईन मिळतील. हो.
हे मंकी कॅप पाहिजे तर मंकी बाळाचे, हे बघ मंकी कॅप आहे.
वा, मस्त.
वाव,
वा, मंकी कॅप पण आहे, किती सुंदर आहे.
सुंदर आहेत तुमच्याकडे व्हरायटीज, म्हणजे भरपूर आहेत कॅपमध्ये तुमच्याकडे,
वा, कॅप मध्ये काय खूपच छान व्हरायटी.
खूपच व्हरायटीज आहेत. आणि लहान मुलांना ते कार्टून वगैरे बघून आवडेल, हे सुपर्ब वाटतंय,
आणि आवडेल.
हे एक कॅप आहे असे बघा, लहान मुलींची आहे. म्हणजे अशी ते लहान मुलीने घातली ना तर अशी वेणी पण दिसते बघा, अशी वेणी पण दिसतात मागे सोडल्या,
छान कॅप आहे ना?
छान आहे.
वेगळंच आहे काहीतरी.
म्हणजे लहान मुलांना असं थोडं आवडणार काहीतरी छान आहे.
आवडण्यासारखे आहे. तर हे बघा ना, प्रत्येक याच्यामध्ये सगळे आयटम भरलेले आहेत सगळे. हे बघा इथे लेगिन सेटमध्ये लहान बाळांचे नाईट ड्रेस आहेत आमच्याकडे. ते कॅपवाले टॉवेल आहेत आता हे बघा, याच्यामध्ये कॅपवाले टॉवेलमध्ये माझ्याकडे 50 आयटम आहेत असे वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा ना, आणि ब्रँडेडच्या पीस आहेत, ब्रँडेड आहेत.
ब्रँडेड पीस आहेत. ओके, हे असं ओपन असं आहे.
इथे बाळाला ठेवायचं आणि बाकी
हा,
बाळाला ठेवा,
इथे फोल्ड करायचं.
फोल्ड करायचं, मोठं आहे,
फोल्ड करायचं.
मस्त आहे, छान.
मस्त आहे.
हे बाळाचे टॉवेल्स आहेत माझ्याकडे. टॉवेलमध्ये माझ्याकडे जवळजवळ 6 ते 7 प्रकारचे टॉवेल्स आहेत तुम्हाला. हे बघा आता, हे मसलिनचं एकदम पातळ कॉटनचं, एकदम पातळ कॉटन मसलिनमध्ये.
मोठा
वा, मस्त.
हां, एकदम लागणार नाही, टोचणार नाही बाळाला बघा.
आहे, मस्त आहे. हो,
हो, खूपच स्मूथ आहे.
स्मूथ आहे.
त्याच्यामध्ये व्हरायटी बघा किती आहेत माझ्याकडे टॉवेलचे.
एकदम खूप स्मूथ आहे. खूप आहे, छान आहे.
हे बघा,
व्हरायटी बघा किती मस्त आहे.
व्हरायटी भरपूरच आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याकडे ड्राय सीट आहे, आपल्याकडे कॅपमध्ये टॉवेल आहे तुम्हाला. हे बघा,
हां. अच्छा, किती मऊ आहे बघा.
खूप मऊ आहे.
आणि हाताला खूपच
बिलकुल लागणार नाही बाळा, पण चिडचिड
खूपच
चिडचिड नाही करणार आणि पुसलं जाणार पटकन अंग.
चिडचिड करणार नाही बाळा याच्यामध्ये. पुसलं पण हा, पाणी उरलं जातं याच्यामध्ये.
हा, पाणी ओढलं जातं, शोषलं जातं.
हां हां त्याच्यामध्ये बरेच व्हरायटी आहे माझ्याकडे.
खूप मस्त आहे. हां
याच्याकडे मसलिनमध्ये आहे माझ्याकडे, ते फलालीनमध्ये आहे, त्याच्यामध्ये फोममध्ये आहे.
हां हां हां.
आता हे बघा, हे तुम्हाला याच्यामध्ये ब्लँकेटमध्ये जवळजवळ 12-12 कलर आहेत माझ्याकडे.
बापरे, मस्त ब्लँकेट आहे हो.
ब्लँकेट आहेत, किती
मस्त आहे.
दोन्ही साईडने आहे वाटतं.
जाड आहे बघा ना, दोन्ही साईडने बघा,
हा, दोन्ही साईडने आणि मऊ आहे एकदम.
एकदम छान पीस आहेत.
खूपच कापूस एकदम.
कोणाला द्यायला पण मस्त, गिफ्टसाठी द्यायला ना ते पण खूप छान आहे ते बघा ना.
हो हो हो.
माझ्याकडे एवढे हे आहेत ना,
वाव, सुपर्ब आहे.
ते घ्या.
मस्त आहे. मोठं आहे आणि त्याचं हात.
8 ते 10 वर्षाचं मूल वापरू शकेल एवढे आहेत.
हो,
आणि तो टॉवेलवर कार्टूनचं चित्र आहे तर अजूनच खूप छान, केवढा तरी मोठा आहे.
लहान मुलांना आवडेलच आणि कार्टून सारखं छान बघून.
सगळे साईज आहेत माझ्याकडे.
आणि मेन मऊ आहे तो कपडा चांगला आहे.
हे लहान बाळाचे ना red rose company, red rose ब्रँडचे तुम्हाला मिडी भेटतील तुम्हाला. हे बघा इथे
अच्छा, लहान बाळांचे मिडी.
मिडी तुम्हाला याच्या 2 वर्षापासून तुम्हाला 10-12 वर्षापर्यंत भेटेल याच्यामध्ये.
सही.
हे
हो.
हे मुलींसाठी रेड रोजचे भरपूर ब्रँड आहेत माझ्याकडे.
मुलींसाठी आहे. हम्म. हम्म, हम्म.
अंडरवेअर आहेत त्यांचे, बनियान आहेत माझ्याकडे. इथे बघाल ना तर तुम्हाला कांगारू बॅग भेटतील माझ्याकडे.
हम्म. हम्म.
त्या लहान मुलांचे बीप भेटेल, बॉटल कव्हर भेटेल, हे असे तुम्हाला हे भेटेल बघा तुम्हाला कांगारू बॅग आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला इकडे नाईट ड्रेस भेटेल. त्याचे लहान मुलांचे सॉक्स आहेत इकडे माझ्याकडे, लेगिन्स आहेत, ते लेगिन्स सेट आहेत, नाईट ड्रेस इथे लावलेले आहेत. ते बघा सगळे. इथे भरपूर आयटम आहेत माझ्याकडे न्यूबॉर्नचे, जे
हम्म. हम्म.
तुम्ही
कुठे भेटणार नाही ते सगळे माझ्याकडे भेटेल न्यूबॉर्नचं.
होजरीमध्ये पण आहे ना?
सगळं होजिरीमध्ये पण आहेत आणि कॉटनमध्ये पण आहेत माझ्याकडे.
आणि ह्याची प्राइस काय असेल?
ते 450 पासून स्टार्टिंग आहे, जशी घ्याल तशी. हां, 450, 500, 550, जसं त्याचा पट्टा असतो ना त्याच्यावर.
अच्छा. हां.
आणि त्याच्यात 15 किलोचं वजन घेऊ शकतं बाळ.
ओ,
15 किलोचं बाळ होईपर्यंत ते त्याच्यात कांगारू बॅगमध्ये चालू शकतं त्याच्यात.
चालू शकतं.
हां, हे तुम्हाला ना लहान मुलांचे ना सदरे पाहिजे असतील ना तर सदरे पण भेटतील. याच्यामध्ये कलर पण आहेत आणि व्हाईट पण आहेत. हे न्यू बॉर्न पासून माझ्याकडे चालू आहे बघा ना.
हे किती रुपयाचे?
हे तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्ट आहे. प्युअर कॉटन आहे. त्या टर्कचा असेल तर तो 60 रुपयाला पण भेटेल, पण ते मी ठेवत नाही.
हम्म.
हे प्युअर कॉटन आहे बघा ना, प्युअर कॉटन आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हम्म. घरी बाळाला उन्हाळ्यात वगैरे बरं पडेल.
तशी साईज भरपूर माल माझ्याकडे किती माल आहे बघा, इथे आहे, वरती माल आहे.
मस्त. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा तुम्ही आणि याच्यामध्ये तुम्हाला ना नुसते कलर पण भेटतील, भरपूर कलर आहेत माझ्याकडे बघा. ते
आता एक कलर काढून दाखवा वरचा. आणि बनियान पण मिळतात का लहान बाळाच्या, मुलाच्या?
लहान मुलांचे कलर, हा बनियान पण आहेत, व्हाईट आहेत, कलर मध्ये आहेत, ब्रँडेड आहेत.
मस्त आहे. व्हाईट बनियान पण आहेत,
मस्त आहेत.
हो हो, रेड रोजचे आहेत, जोजोचे आहेत.
ब्रँडेड आहेत. अच्छा.
हा. हे बाळाचे तुम्हाला सॉक्स पाहिजे असतील ना, ते सॉक्स, शूज सॉक्स आहेत ते बघ असे.
हां. अच्छा.
हां, हे तुम्हाला असे शूज सॉक्स त्याच्यामध्ये असे ब्रँडमध्ये पाहिजे तर त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे एज ग्रुप वगैरे काय
ह्याच्यामध्ये एक न्यूबॉर्नपासून आमच्याकडे 3-4 वर्षापर्यंत भेटतात सॉक्स ह्याच्यामध्ये.
भेटतात?
हां,
आणि प्राइस काय असेल याची?
प्राईस तुम्हाला जशी घ्याल तशी 90, 100. हे घेतला तर तुम्हाला 250ला येणार.
अच्छा.
90-100 पासून सगळी मिळतातच तसं ते.
हा, हे काय इथे तुम्हाला भेटेल ना इथे.
हम्म, हम्म.
हां, बाळाचे तुम्हाला बनियान पाहिजे असतील ना, जो जो पॅन्टी काढ, हे बघा
वा, मस्त ना.
बनियान 3 पीसचा सेट येतो.
मुलग्यांना किती छान दिसेल.
लहान मुलांना छान वाटेल.
कलर पण खूपच छान आहे.
जोजोचं ब्रँड आहे हे, तुम्हाला 3 पीसचा सेट येतो बघा असा.
मस्तच आहे. कपडा पण चांगला दिसतोय. 3 पीसचा सेट आहे.
हा ते मला, हा 3 पीसचा सेट आहे.
पण खूप छान आहे.
कलर पण खूप
त्यात भरपूर
कपडा पण चांगला आहे.
छान आहे.
कलर येतात त्याच्यामध्ये.
कपडा पण चांगला आहे.
प्रत्येक 3 पीस असतात, 3 पीस वेगवेगळ्या घ्यायचे असतात.
बाळ किती सुंदर दिसेल नाही अशा ड्रेसमध्ये.
छान वाटेल.
त्याच्यामध्ये व्हाईट पाहिजे तर व्हाईट घ्या, एक बटन
व्हाईट पण आहे.
व्हाईट पण येतं.
व्हाईटमध्ये 2 येतील. तर
अच्छा, व्हाईटमध्ये 2 आणि त्या कलरमध्ये 3 येतील.
त्यातमध्ये हे बघा असं तुम्हाला पॅन्टीज पाहिजे तर पॅन्टीज पण येतील लहान बाळांचे
मॅचिंग पॅन्टी.
मॅचिंग
वा,
मॅचिंग
पॅन्टीज पण आहेत.
खूप सुंदर दिसेल ना हे.
मॅचिंग.
हो, म्हणजे कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर हे असं मॅच करून देऊ शकतो आपण.
किती सुंदर दिसेल. तरी पण मस्तच दिसेल. खूप छान आहे.
खूप छान दिसेल.
मस्तच.
हे तुम्हाला डायरोप आहेत बाळाला कॅरी करायला.
हे काय आहे? अच्छा.
हा कॅरी करायचं नसेल तर तुम्हाला ते बाळाला बेड म्हणून पण वापरता येतो बघा. हे बेड म्हणून पण वापरू शकता तुम्ही.
वाव.
हे बघा कॅरी करायला पण मस्त आहे. आणि बाळाचं मान अशी होते ना,
अरे हा, ते पण बरं पडेल.
हा
हा, बॅक मान झाली.
खालीच बॅकला जाते ना, त्या याने होणार नाही तसं.
हा, ह्याने होणार नाही. हा,
हा, हे असं हे चिटको आहे, वेलको आहे.
बाळ तुम्हाला वेलक्रो आहे.
हा.
हा, आणि त्याला इथे बांधायला बेल्ट पण आहे बघा इथे. हा, व्यवस्थित राहणार.
अच्छा, म्हणजे मान पण व्यवस्थित राहील.
आणि त्याला ना बेड म्हणून पण वापर करता येतो मस्तपैकी.
हा हा, बाळ किती सुंदर राहील.
बघा घेऊन जाता येतं, खूप छानच आहे.
किती मस्त राहील ना.
त्याच्यामध्ये हे बघा,
मस्त राहील बाळ ह्याच्यात.
कलर पण सुंदर आहे याचा.
हो, पण आहे म्हणजे तुमच्याकडे कलर्स वगैरे पण बरंच काही मिळतील.
त्याच्यामध्ये हे बघा दुसरं पण आहे आमच्याकडे. कलर प्रत्येकात 4-4 5-5 6-6 कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
छान आहे हे पण.
हो,
हा, कलर भरपूर येतात त्याच्यामध्ये.
त्याला चैन आहे. हा, त्याला हा, त्याला
याला दोन बाजूला चेन आहे आणि त्याला फक्त
बेल्ट आहे.
बेल्ट आहे.
वेलक्रो लावलेला आहे.
हा, बेल्ट आहे.
हा, बेल्ट आहे.
आणि तसंच हे पण आहे का वरती?
ते वरती ती गादी आहे बाळासाठी.
अच्छा.
त्या दोन बाजूला त्याला लोड आहेत, त्याला पिलो आहे.
हा हा, ओके, म्हणजे फुल सेट सुद्धा बाळासाठी मिळू शकतो तुमच्याकडे.
हा, फुल सेट आहेत त्याच्यामध्ये. पुढे असं या बाजूला गाद्या आहेत, हे बघा या बाजूला गाद्या पण आहेत.
गाद्या आहेत, उशी आहे, गादी आहे, मस्त आहे.
त्याला काय
तुमच्याकडे काय काय अजून मिळतं?
आमच्याकडे न्यूबॉर्नचं जे पाहिजे ते तुम्हाला भेटेल. आता इथे बघा, बाळ 6 महिन्याचं झालं की गुडघ्याने चालायला लागतं, त्याच्यासाठी निकॅप आहे. त्यांचं तोंड पुसण्यासाठी त्याच्यात हे आहेत, नॅपी आहेत त्याच्यात.
अच्छा.
ते बघा इथे फुल तुम्हाला उपरणं पाहिजे, फ्रॉक आहेत, टी शर्ट आहेत बाळाचे, त्याच्यामध्ये रंपर आहे, वन पीस येतात, पूर्ण बाळ झाकून जातं अशामध्ये आहेत. तिथे सॉक्स आहेत न्यूबॉर्नचे, तुम्हाला जे पाहिजे ना, रुमाल आहेत बाळांचे, त्या टी शर्ट आहेत त्याच्यामध्ये, लहान बाळांचे स्लिप्स आहेत मुलींच्या, त्या सायकलिंग आहे त्याच्यामध्ये फुल.
सायकलिंग म्हणजे काय म्हणताय?
हे फ्रॉकच्या खाली घालायला लहान मुलींना ना तेव्हा असे पॅन्टीज लागतात ना.
अच्छा.
हां, हां. 3 वर्षापासून आहेत का?
ओके ओके, हां.
हा, 2-3 वर्षापासून आहेत ते 15 वर्षापर्यंत आहे.
हां, 15 वर्षापर्यंत.
हा,
हां.
अच्छा.
36 नंबर साईजपर्यंत आहेत माझ्याकडे.
अच्छा, ओके.
ओके.
स्लिप्स आहेत लहान मुलांचे.
हं, हं.
हा,
ओके. आणि काय आहे?
लहान मुलांचे मिटन्स आहेत. हे बघा इथे हाताला पायाचे असे मिटन्स येतील तुम्हाला. हे बघा
हं, हं.
मिटन्स.
हं, हं.
मिटन्स येतील. त्याच्यामध्ये ड्रावर पॅन्टी आहेत, बनियन आहेत. हे बघा इथे हे फुल सेट आहेत ते बाबा सूट असतात ना,
हे कॉर्डसेट काय आहे मुलांचं? हां, हां, हां. ते आता बघितले तसे.
ते हे बघा तसे आहेत
हां, हां.
हो, तसेच.
ओके. बस, बस.
अच्छा.
बाळाचे, द्यायला घ्यायला पण चांगले आहेत, वापरायला पण खूप छान आहेत वापरायला.
चांगलं आहेत. हो.
किती वर्षाचा मुलगा होईल?
हे 12 दिवसापासून स्टार्ट आहे माझ्याकडे, 15 वर्षापर्यंत आहेत फ्रॉक याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
याचे शॉर्ट फ्रॉक पण आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही घ्यायला गेला तसे गाऊन पण बनवले आहेत.
हां.
आता हे गाऊन बनवलेले आहेत, हे 3-4 वर्षाला गाऊन येणार तुम्हाला असे.
अच्छा. हां, हां. हं, हं, हं.
हे बघा इथे
हं, हं. हा किती 12-13 वर्षाचा?
इथे 12 13 15 12 13 15 वर्षापर्यंत आहेत माझे.
15 वर्षापर्यंत. अच्छा.
हा, हे गाऊन बनवले आहेत आत्ता. आणि कसं जशी नवीन साडी आली की बनवतो.
हं, हं. मस्त आहे.
आता चंद्रकोर नवीन चालली आहे, ते चंद्रकोरमध्ये बनवले आहेत आता.
ओके. हं, हं. हं, हं.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर हे बघा अशी गाऊन दाखवले, त्यात पॅटर्न पण भरपूर आहेत माझ्याकडे.
छान आहे.
आता सणासुदीला आता चालू झाले ते बघा, एकादशीपासून चालू होतं आमच्याकडे सीझन.
हं. हं. हं, हं. आता गणपती, दिवाळी, आषाढी एकादशी सगळंच.
हे तुम्हाला साड्या आहेत. हा, ही काष्टा साडी येणार तुम्हाला आता.
हां.
आता हे आमचे सण चालू झाले ना हिंदू लोकांचे, मग ते भरपूर जातात.
हं, हं.
हे सावर साडी आहे बघा इथे,
मस्त.
गणपतीत वगैरे छान वाटेल.
खूप गणपतीत चालतात, मुलींसाठी घेतात, देवीसाठी पण घेतात आमच्याकडे.
हं, हं.
हे बघा ती झाली काष्टा साडी, ही गोल साडी झाली.
अच्छा.
हा, ही गोल साडी म्हणजे टीचर वगैरे बनवायचं असेल ना शाळेमध्ये तर त्याच्यासाठी गॅदरिंगसाठी खूप आमच्याकडे.
हां, ते गॅदरिंगसाठी युजफुल आहे. दिवाळीत वगैरे पण असं काहीतरी ट्रेडिशनल वेअर करू शकतो.
हो, ट्रेडिशनलच आहे हे सगळं. हे बघा, हे तुम्हाला पेशवाई साडी येणार तुम्हाला, असे येणार तुम्हाला.
हो. पेशवाई साडी आहे. आणि मुलांसाठी पण आहे का?
मुलांसाठी पण भरपूर आयटम आहेत माझ्याकडे. हे बघा, हे धोती आहे, अशी धोती आहे.
अच्छा.
हा न्यू बॉर्न बेबीचा आहे का?
न्यूबॉर्न पासून तुम्हाला 5 वर्षापर्यंत आहे त्याच्यामध्ये.
हं.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला 12 वर्षापर्यंत आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये परत तुम्हाला हे बघा इथे लावलेले आहे ट्रेडिशनलमध्ये.
हं.
हां,
मस्त आहे.
हा,
हे कुठल्या एज पासूनच आहे?
हे तुम्हाला न्यूबॉर्न पासून येईल. न्यूबॉर्न पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये कसं माहिती आहे, जर ट्विन्स असतील ना तर आम्ही त्याला मॅचिंग करून देतो. हा सेम फ्रॉक येईल तुम्हाला आणि असं तुम्हाला धोती येईल.
म्हणजे जुळ्या मुलांसाठी पण तुम्ही करून ठेवता.
त्या अशा जुळ्या मुलांसाठी पण बनवून देतो, बनवून देतो आपण.
ट्विन्ससाठी मस्त आहे, छान करून देता, म्हणजे मॅचिंग देता.
पैठणीचं आहे वाटतं.
हो, आपण हे पैठणी कपडा आम्ही स्वतः बनवून घेतलेला पीस आहे हा.
पैठणी कपडा आहे. हम्म, हम्म.
हा कपडा आहे ना सगळा आम्ही स्वतः बनवून घेतलेला आहे ते.
हम्म.
बनारसवरून डायरेक्ट कपडा येतो माझा.
अच्छा.
सगळ्या साड्या बनारसवरून येतात आणि माझं होलसेल पण आहे आणि रिटेल पण आहे.
ओके. हम्म, हम्म.
हा, त्याच्यामध्ये हे बघा ना, कलर भरपूर आहे. त्याच्यात 12 कलर येतात.
मस्तच आहे.
कलर भरपूर आहेत, व्हरायटीज.
याच्यात 12 कलर आहेत माझ्याकडे. जेवढे कलर साडीमध्ये बनतात ना ते सगळे कलर मी बनवतो.
12 कलर.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये हे बघ, याच्यामध्ये पण 12 कलर आहेत.
थोडा मॉडर्न लुक येतं ना ते टॉपचं आणि खाली घागरा मस्त.
हा, मॉडर्न लुक खूपच
पाठवून दाखव.
पाठून कसं आहे ह्याचं?
बॅकलेस मध्ये आहे आणि त्याला आपण थोडीशी लुझिंग ठेवलेली आहे, कारण का आता नंतर पण वापरता येईल.
बॅकलेस आहे. वाव. हा,
आता वापरेल, फिटिंग करायची आणि नंतर सोडून टाकायची, नंतर पण वापरता येईल.
फिटिंग करता येईल. अच्छा, सही आहे,
हा फ्रॉक जरा वेगळाच आहे ना तो? हा छान आहे हा.
हे हे कॉटन मध्ये पण भरपूर आहेत. याच्यामध्ये माझ्याकडे जवळजवळ या साईज मध्ये 100 पीस आहेत.
मस्त.
100 कलर, 100 डिझाईन भेटतील तुम्हाला ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये बघाल ना, हे बघ सगळं माझं पूर्ण इकडे भरलेलं आहे. हे तुम्हाला हे सगळे हे दाखवतोय ना, इथे आहेत.
अच्छा,
हे बॉक्समध्ये माल आहे इथे सगळं.
हम्म.
त्याच्यामध्ये आता गोकुळ अष्टमी येते आहे, त्या गोकुळ अष्टमीसाठी हे स्पेशल आहेत.
हम्म. हम्म.
स्पेशल आयटम आहेत, मस्त.
स्पेशल आहे. अजून भरपूर आयटम आहेत पण सगळेच लावू शकत नाही ना.
हम्म. हम्म.
हो
माझ्याकडे याच्यामध्ये जवळजवळ 15 आयटम आहेत.
अच्छा, म्हणजे यांच्याकडे 15 डिझाईन आहेत
15 डिझाईन.
हो.
नवरात्रात.
आणि वाव, ही बासुरी सुद्धा मिळणार आहे बरोबर.
बासुरी तुम्हाला खुले बासुरे पाहिजे ना तर खुले सिंगल बासुरी पण भेटेल आमच्याकडे.
दहीहंडी. हा. अच्छा.
त्याच्यामध्ये आता एक कृष्णाचा ड्रेस झाला, हे राधाचा ड्रेस झाला बघा इथे. हा तुम्हाला राधा म्हणून
वाव, नवरात्रीमध्ये तर हा एकदम मस्त दिसेल.
नवरात्रीला आम्हाला टाइम पण जेवायला पण टाइम भेटत नाही, एवढा माल जातो आमच्याकडे.
एवढा माल असतो.
हा, त्याच्यामध्ये हे बघा, एक भरपूर कलर आहेत आमच्याकडे.
हो.
त्याच्यात
वाव, हा पण मस्त आहे.
हा,
ओढणी पण आहे.
ओढणी पण मिळेल.
ओढणी याला पण आहे ओढणी, ती काढून ठेवलेली आहे त्याची.
अच्छा, ह्याला पण ओढणी आहे.
ओढणी सर्वांनाच येणार तुम्हाला.
मस्त आहे. ह्याचे हे लटकन वगैरे लावून एकदम सुंदर वाटतोय.
हा, हे बघा खूप छान आहे, छान प्रकारे बनवलेलं आहे ते बघा.
डिझायनर आहे.
त्याच्यामध्ये हे बघा आता नवीन बनवलेलं आमचं नवीन प्रोडक्ट आहे हे गाऊन, हे लॉंग गाऊन आहे.
गाऊन टाईप पण आहे, म्हणजे लग्न वगैरे फंक्शन असेल तर हे घालून छान वाटेल एकदम.
याच्यामध्ये पण तुम्हाला 15 कलर भेटतील, 15 कलर. आणि जेवढेच या साड्यामध्ये बनतात ना ते प्रत्येक कलर बनवतो.
हम्म, हम्म. म्हणजे तुमच्याकडे जुन्या पॅटर्न पासून ते फॅशनेबल सगळं मिळतं.
वाव, सगळं
A to Z आमच्या खानामध्ये आहेत. खानामध्ये तुम्हाला ना दोन क्वालिटीचे प्रकार आहे. त्याच्यामध्ये हे घेतलं तर तुम्हाला बघा हे 350 पासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
जाऊन
350 पासून स्टार्टिंग आहेत.
स्टार्टिंग आहे.
वाव, सुंदर आहेत. लेसवाले आहे का हे? नॉट बांधायचे?
Not बांधायचं आहे ते.
अच्छा.
इथे बघा, त्याला इथे बो ठेवलेला आहे आणि त्याला मोठी झाली तरी हे बेल्ट आहे. बेल्ट बांधला आणि तर जरा 2 इंच वरती पण येतो, पुढे पण वापरता येतो.
बेल्ट आहे. हो.
याच्यामध्ये बघा ना, हा 350ला पीस आहे. बघा, अशी दुसरी क्वालिटी घेतलात ना तुम्हाला 500 550, जशी क्वालिटी असेल तशी किमती असणार.
आणि हे कलर्स पण आहेत इथे.
कलर भरपूर आहेत त्याच्यात, अजून कलर आहेत माझ्याकडे याच्यामध्ये.
भरपूर छान छान आहेत.
आणि हे कसं मी स्वतः कपडा आणतो आणि मी स्वतः बनवून घेतो हे.
हां. अच्छा, तुम्ही स्वतः शिवलेले आहेत, स्वतः डिझाईन केलेले आहेत.
स्वतः सगळं जेवढे तुम्हाला ट्रेडिशनल दिसत आहे ना ते सगळे माझ्या गार्मेंट्समध्ये बनलेलं आहे. मी बाहेरून एक पण पीस घेत नाही ट्रेडिशनलचा.
बरोबर आहे.
हा सगळं कॉर्सेट वगैरे त्या बघा आता.
हम्म.
मस्त आहे, सुंदर आहे आणि कलर पण छान आहे ऑरेंज, आणि त्याच्यावर ते डिझाईन पण छान केली आहे
खूपच सुंदर आहे ना, बघ ना, लहान मुलगी इतकी सुंदर दिसेल.
आणि हे कसं आहे तुम्हाला ना, हे जॅकेट काढता येतं, दोन प्रकारे वापरू शकता, असं पण वापरू शकताय बघा, अटॅच नाही यूज करू शकता, असं पण वापरू शकताय बघा.
जॅकेटची. ओ, म्हणजे अटॅच नाहीये, दोन्ही प्रकारे तुम्ही यूज करू शकता.
आणि हे जॅकेट आहे ना ते दुसऱ्या ड्रेसवरती पण चालतं, कुठच्या पण आहे बघा ना.
हा, मग एनी
हा,
आणि
कलर वेअर केला आतमध्ये तरी हे जॅकेट चालेल.
किती मस्त आहे
युजफुल आहे म्हणजे.
आणि तुम्हाला आतमधून ना मी अस्तर ठेवलेलं आहे बघा इथे,
किती जॅकेट.
अच्छा, अस्तर पण आहे.
अस्तर पण आहे. बाळाला लागलं टोचलं काय म्हणणार नाही बाळ.
हो.
हा,
काहीच लागणार नाही.
अशामध्ये तुम्हाला पाहिजे असतील ना, तुम्हाला फॅन्सी पार्टीवेअर लग्न कार्यामध्ये किंवा बर्थडेसाठी, तर तुम्हाला माझ्याकडे अशी या पॅटर्नमध्ये भरपूर जेवढे पाहिजे तेवढे डिझाईन भेटतील.
बर्थडे.
बॉक्स आयटममध्ये तुम्ही बघाल तेवढे कमी आहे.
वाव, मस्त आहे. म्हणजे बर्थडेला एवढं सुंदर डिझायनर पीस मिळतोय.
हे बघा, हे बघा.
शायनिंग पण खूप आहे याला, सुंदर वाटतोय.
हा आता हा नवीन कपडा आलाय अजून.
सही आहे.
हा हे बघा ना, हा साऊथ इंडियन ड्रेस आहे, अन्ना ड्रेस बोलतात याला.
हम्म,
त्याच्यामध्ये वरचं टॉप आहे ना, शर्ट त्याचं वेगवेगळे कलर येतील आणि हे उपरणं आणि हे एक सेम मॅचिंग येणार.
हम्म. हे मस्त आहे हो, तुमच्याकडे उपरणं पण मिळतं.
हो, उपरणं पण आहे आणि त्याला हे कसं माहितीये, क्रो आहे त्याला, वेल क्रो आहे त्याला.
किती सुंदर आहे. अच्छा, वेलक्रो आहे.
हे बघा, ते तुम्हाला
मस्त. म्हणजे बाळाला असे गाठ मारायची गरज नाही.
अच्छा, गाठ मारायची गरज नाही.
काय गरज नाही याला.
मस्त आयडिया आहे.
हे बघा इथे, बघा इथे तुम्हाला ना बाळाला कमी जास्त पण करता येते बघा, असं ऍडजस्टेबल आहे बघा इथे.
ऍडजस्टेबल.
किती सुंदर आहे.
तुम्हाला याच्यामध्ये ना
छान आहे.
हा.
12 ते 13 कलर, उपरणं जास्त करून कोण ठेवत नाही बघा. आम्ही हे स्वतः बनवतो ना, त्याच्यामुळे उपरणं पण ठेवतो आणि
हा.
हो,
गिऱ्हाईक लहान मुलं पण खुश होऊन जातात उपरणं.
हा,
उपरणं बघून छान वाटतं.
हो, त्याच्या
मस्तच आहे. ट्रेडिशनल आहे आणि फंक्शन आणि ह्याला सगळ्याला.
बरोबर.
युजफुल होणार ते.
हो, हे गिफ्ट सेट आहेत बाळाला.
हे काय? हो.
तुम्हाला हे बघा ना, इथे 6 ते 7 प्रकारचे आतमध्ये हे आहेत आयटम आहेत, साबणपासून आहे. हे गिफ्ट द्यायला पण मस्त आहे ते बघा इथे तुम्हाला.
हे बघा, हे पॅम्पर्सवाले आहे.
अच्छा, असं पण आहे.
हो, त्याला कॅप
पॅम्पर्सवालं पण आहे. म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल बर्थडेला लहान मुलाला तर इकडनं देऊ शकतो.
हे देऊ. ह्याच्यात 6 पॉकेट आहेत मध्ये.
6 पॉकेट्स आहे, सगळंच काही येईल.
हा, एक आता एक ड्रेस घ्यायला घेतलात ना तुम्ही, नुसतं टी शर्ट आणि पॅन्ट, तर ते तुम्हाला 250 पासून स्टार्टिंग आहे. आता 375 मध्ये काय काय बघा, याच्यात 2 ड्रेस आहेत, मिटन्स आहेत, त्याला नॅपी आहे, बीफ आहे, त्याच्यात एक कॅप आहे बघा ना. ह्याच्यात जवळजवळ 9 प्रकारचे आयटम आहेत बघा ना, रिजनेबल.
आणि ते पण रिझनेबल रेटमध्ये, कलर पण अवेलेबल आहेत.
हां हो, हे बघा,
काका, तुम्ही इकडचा ॲड्रेस सांगता?
मी दादर वेस्ट आहे आमचं, रानडे रोड आहे आणि अपोजिट सर्वोदय सुपर मार्केट आहे, नियर नंदा हॉटेल आहे.
अच्छा, आणि इकडचे टायमिंग्स?
टायमिंग आमचं 10:30 वाजता दुकान उघडतं, 9 वाजेपर्यंत चालू असतं दुकान.
आणि वार कोणते असतात?
आमचं 365 दिवस आमचं दुकान चालू असतं.
चालूच असतं.
आमचं बाहेरून पब्लिक येतात, नाशिक पुण्यापासून कपडे न्यायला येतात, पण तेवढ्या लांबून आलं कोण आणि परत गेलं तर बरं वाटत नाही, म्हणून आम्ही स्टाफला एक एक दिवस सुट्टी देतो. आज या दिवशी दिलं तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या टायमाला.
अच्छा, मग कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9773361060.
ओके, ह्याच्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो.
हो, कॉन्टॅक्ट केल्यावर आम्ही हे करतो.
आणि तुमच्याकडे होलसेल मागितलं तर तुम्ही देऊ शकता.
होलसेल पण घेऊन जातात बरेच जण घेऊन जातात.
होलसेल पण नेतात आणि कोणाला एक हवं असेल तरी ते मागू शकतात.
हो, एक हा एक पाहिजे तर एक पण सिंगल रिटेल होलसेल चालूच आहे.
आणि ऑनलाईन तुम्ही ऑनलाईन पण पाठवता?
ऑनलाईन पण पाठवतो.
ऑनलाईन पण, ऑनलाईन समजा कोणाला एक फ्रॉक हवा असेल तरी देता?
हो, एक पाठवतो.
Okay, thank you.
Okay, welcome.
So अशा प्रकारे मी हा ब्लॉग समाप्त करतच आहे. सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. मी माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.